प्रमाणे यावर्षी देखील रानकर महाराजांच्या अधिपत्याखाली घणसोली नवी मुंबई येथून आळंदीसाठी पायवारी निघालेली आहे. या पायवारीमध्ये महिलांचा विशेष सहभाग जाणवत होता. चला तर घेऊया पायवारीचा आनंद विशेष कार्यक्रमात. संगीता गोळेसह प्रज्ञा जाधव, मी चोवीस तास, नवी मुंबई.
माऊली, काय सांगाल पायवारीतल्या सुखद आठवणी आपल्या काय सांगाल आणि पायवारीमध्ये सहभागी होण्यासाठी नवी मुंबईकरांना आपण आवाहन कसं कराल?
श्री संत तुकाराम महाराज warkari मंडळ नवी मुंबई, गुरुवर्य तुकाराम महाराज रानकर यांच्या प्रेरणेने ही सुरू झालेली दिंडी आहे आणि हे बेचाळीसावं वर्ष आहे. दिंडी म्हटल्यानंतर संपूर्ण समाजाला घेऊन आपण पंढरपूरला जात असतो, आळंदीला जात असतो, त्र्यंबकेश्वरलाही जात असतो, परंतु ही आपली जी कार्तिकी वारी आहे, महावैष्णव माऊली ज्ञानोबराय यांच्या संजीवन समाधीसाठी चाललेलो आहोत. आपली सर्वांची एकच इच्छा असते की आपल्या समाजातील किंवा आपल्या सनातन वैदिक धर्मामधील जे लोक आहेत त्यांनी परमार्थाला लागावं, चांगल्या विचाराने प्रेरित होऊन संसारात राहून काम करावं, हीच प्रत्येक महाराज मंडळींची इच्छा असते की कर्म करून काम करून आपण आपली वारी करावी, की जेणेकरून आपल्याही जीवनामध्ये सुखदुःखाचा जो भाग आहे त्या सुखदुःखामध्ये कसं जगता येईल. कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे, परंतु त्या दुःखाला आपण कसं सामोरं जावं, कारण जो जन्माला आला त्याला दुःख तर आहे, हे दुःख येतं कुठून आणि या दुःखाला कारण काय हे जर आपल्याला शोधायचं असेल तर त्याच्यासाठी वारी ही महत्त्वाची आहे. कारण वारीमध्ये बऱ्याच महात्म्यांची आपल्या भेट आज आपण पाहतोय की आदरणीय आमचे अशोक बुवा तर नेहमीच असतात, बाळराम बुवा ही नेहमीच असतात, आमचे कडू बुवा ही नेहमीच असतात, पण आज दुग्ध शर्करा योग आहे की गुरुवर्य जे आपल्याही परिचयाचे आहेत, कोल्हापूर असेल या संपूर्ण परिसरापुरते ते मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी संगीताला सहकार्य केले, संगीताचं वेड लावले, अशी सर्व गुरुमंडळी या ठिकाणी आली आणि या ठिकाणी आज सर्व warkari आळंदीला निघालेले आहेत आणि त्यांना सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी ते ठिकाणी आले, त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी आभारी आहे.
माईक देताना असं जवळ धरा.
कधीपासून तुम्ही करता वारी ते सांग सगळं.
वारी हा कार्तिकी वारी आम्ही ब्याऐंशी सालपासून चालू केलेली आहे. कार्तिकी वारी राम मंदिरातून घनसोली हा पहिला एकत्र होती, त्याच्या वाऱ्या तीन झाल्या. तर आम्ही ब्याऐंशी सालपासून वारी सांभाळतो, तर आजपर्यंत आम्ही सगळे सहकार्य करतात. गाव, नेरूळ गाव, सगळे गावोगावची लोक सहकार्य करतात, त्याप्रमाणे दिंडी चालू भरते.
मी हरिभक्त पारायण धनश्री सुनील रानकर. आज आपण पाहता या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराज warkari मंडळ घनसोली आयोजित वैकुंठवासी गुरुवर्य तुकाराम महाराज रानकर यांच्या कृपाआशीर्वादानं चालू असलेली ही श्री क्षेत्र देवाची आळंदी, घनसोली ते आळंदी या ठिकाणचा हा प्रवास. आणि या प्रवासामध्ये आपण पाहता की आमच्या माऊली या ठिकाणी तुळस घेऊन उभे आहेत. कारण warkari संप्रदायाचा जर विचार केला तर warkari संप्रदायामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि विज्ञानाचा जर विचार केला तर विज्ञानाने सुद्धा तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे.
कारण तुळस ही चोवीस तास आपल्याला ऑक्सिजन देते. म्हणजे सभोवतालचा परिसर आहे ती काय करते, स्वच्छ करते, निर्मळ करते. आणि हा जो विचार आहे तो याच युगातला नाही, तर आमच्या साधू संतांनी, सत्पुरुषांनी हा संदेश, हा मोलाचा विचार सर्व लोकांना दिलेला आहे. म्हणून warkari संप्रदायामध्ये नाही का तुळशीला एक झाड न मानता ती तुळस ही काय आहे, माता आहे नाही का. आणि त्यामुळं सर्व warkari डोक्यावर तुळस घेतात आणि तिचा जय जयकार करतात. म्हणून आपण पाहता मोठ्या आनंदानं आणि प्रेमानं या ठिकाणी सर्व महिला तुळशी वृंदावन आपल्या डोक्यावर घेऊन चला आळंदीला जाऊ.
माऊली बोलतात, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी. वास्तविक बघितलं तर warkari वारसा आमच्या घरातूनच आहे. गेल्या पाच पिढ्या आमच्या घरातून warkari परंपरेतून हे सगळं चालत आलेलं आहे आणि त्याच्यातून आम्ही पण ह्याच्यामध्ये सहभागी, म्हणजे नावा म्हणे माझ्या वडिलांचे पुण्य हे परंपरेनुसार चालत आलेलं आहे आणि तो आम्ही वारसा जोपासतोय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.